वृश्चिक राशीसाठी जाणून घेऊया वक्री झालेल्या शनीचे परिणाम आणि त्यावर करायचे उपाय. जय गिरनारी. नमस्कार मंडळी, मी भूषण रत्नाकर गुरुजी आपलं मनापासून स्वागत करतो. वृश्चिक राशीला नुकताच शनिग्रह जो वक्री झाला तो शुभकारक ठरणार का? काय फळं मिळणार, फायदा होणार का नुकसान होणार, यावरती काय उपासना करायची हे आपण जाणून घेऊया. आपण हे भविष्य जे आहे ते तुमच्या चालू व्यवहारे नावाने, जन्म नावाने, जन्मराशीनुसार विचारात घेणार आहोत. यात पूर्ण कुंडली पाहत नसल्याने यात सांगितलेल्या सर्वच गोष्टी बरोबरच असतील असं अजिबात नाही. पहिलं, ग्रह वक्री होणं म्हणजे काय हे जाणून घेतलं पाहिजे. व्हिडिओ पूर्ण पाहिला तर पुढे महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला समजतील. ग्रह वक्री होणं म्हणजे काय? सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरत असतो, भ्रमण करत असतो. हे भ्रमण करत असताना त्या ग्रहाची जी गती असते ती काही काळ हळू होते, मंदावते. त्यामुळं तो ग्रह मागे पडतो. त्यामुळं आपल्याला तो ग्रह मागे गेल्याचे भासते किंवा वाटते, परंतु तो ग्रह प्रत्यक्ष मागे जात नाही. यालाच ग्रह वक्री होणं असं म्हणतात. शनी ग्रह एका राशीमध्ये 2.5 वर्ष असतो, म्हणून साडेसातीची अडीच अडीच वर्षाची 3 टप्पे असतात. आता हा शनिग्रह 29 जून 2024 पासून 15 नोव्हेंबर त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत वक्री राहणार आहे. हा कालावधी 138 दिवसांचा आहे. अशुभ ग्रह वक्री झाल्यावरती अशुभ फळं देत असतो. सध्या शनिग्रह कुंभ राशीमध्ये आहे व आता तो मकर या राशीमध्ये वक्री होणार आहे. तुमच्या वृश्चिक राशीला शनी चौथा आहे. चौथ्या स्थानातून हे भ्रमण सुरू आहे. त्यामुळं तुमच्या राशीला पनोती म्हणजे एक प्रकारची छोटीशी साडेसाती सुद्धा सुरू आहे. शनिग्रह वक्री झाल्यामुळं तिसऱ्या स्थानाची फळं देणार आहे. शनिग्रह वक्री झाल्यामुळं तिसऱ्या आणि चौथ्या अशा दोन्ही स्थानाची फळं तुम्हाला देणार आहे. चौथं स्थान हे घर, कुटुंब, वास्तुसौख्य, वाहन सौख्य, आई, सुख, समाधान, सुखशांती यासाठी बघितलं जातं. यासाठी या स्थानाचा विचार केला जातो. शनी ज्या स्थानात असतो त्या स्थानाची शुभ फळं देत असतो, तसेच त्या स्थानाची कार्य करण्याची आपली इच्छा जास्त प्रमाणामध्ये जागृत करत असतो. तिसऱ्या घरावरून जवळपासचे प्रवास, यात्रा, लहान भाऊ बहीण, लेखन, प्रिंटिंग, पब्लिकेशन या गोष्टी विचारात घेत असतात. त्यामुळं या 138 दिवसांच्या काळात कामानिमित्त किंवा फिरण्यासाठी जवळपासचे प्रवास, यात्रा, पिकनिक या निमित्ताने आपल्याला प्रवास करावे लागतील. अर्थात हे फार फार लांबचे प्रवास नसणार, फार जवळचे प्रवास असणार आहे, परदेशातले प्रवास नसतील, ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्या लहान भावा बहिणींच्या काही अडचणी असतील, जसे विवाह, नोकरी, व्यवसाय, तर तुमच्या मदतीने त्यांचं कार्य या काळामध्ये पूर्ण होईल, तुमची मदत त्यांना मिळणार आहे. वृश्चिक राशीची जी मंडळी ऑनलाईन कामं करत आहे, मीडिया, सोशल मीडिया, प्रसारण माध्यम, तर त्यांना या काळामध्ये त्यांच्या कामामध्ये वाढ होताना दिसेल. तसेच मीडिया, जाहिरात, event management, blog writing, कुरिअरची सेवा, पर्यटन, डिजिटल मार्केटिंग या क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या व्यक्तींचं काम देखील या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतील. कामे वाढल्यामुळं आर्थिक फायदासुद्धा मोठ्या प्रमाणात होईल. ज्या व्यक्तींना या क्षेत्रात नव्याने सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी देखील हा कालावधी अत्यंत चांगला आहे. त्यांनी या काळात प्रयत्न करावे. आईच्या आरोग्याच्या काही तक्रारी असतील तर त्या या काळामध्ये कमी होतील. त्यांचं आरोग्य या काळात निश्चितच कुठेतरी सुधारणार आहे. आपल्या प्रत्येक कामामध्ये आई, लहान भाऊ बहीण यांची मदत देखील तुम्हाला मिळणार आहे. या काळामध्ये नवीन बांधकाम करणार असाल तर जास्त काळजी घ्या. शनी वक्री होत असल्याने कामामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे, त्यामुळं कामात उशीर देखील होऊ शकतो. त्यामुळं प्रत्येक कामाचं नियोजन करून कामे करा, म्हणजे कोणतेही नुकसान तुम्हाला होणार नाही. या काळामध्ये नवीन घर खरेदी करणं, वाहन खरेदी करणं, वाहन चालवणं या गोष्टींची विशेष काळजी घ्या. आता हे जरी सांगितलेलं असलं तरी ज्यांना सेकंड हँड गाडी किंवा सेकंड हँड घर खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी हा कालावधी अत्यंत शुभकारक आहे. या काळामध्ये नवीन घर घेण्याचे, नवीन वाहन खरेदी करण्याचे, त्याचप्रमाणे घरात बदल करणे, राहत असलेल्या घरामध्ये सुधारणा करणे, इंटेरियरची कामं करणे, हे करण्याचे विचार या काळामध्ये तुमच्या मनामध्ये निश्चितच मोठ्या प्रमाणात येणार आहे. शनिग्रहाला तीन दृष्टी आहेत, त्यातील पहिली वक्री दृष्टी जी आहे ही सहाव्या स्थानावरती असणार आहे. सहावं घर हे कर्ज, हितशत्रू, शत्रू, गुप्तशत्रू, आजार यांचा आहे. त्यामुळं आपल्या कामामध्ये आपले काही मित्र विरोधात जातील, काहीतरी मागून कटकारस्थान करतील. त्यामुळं तुमचे शत्रू, हितशत्रू यांच्यावरती मोठ्या बारकाईने लक्ष ठेवा. कामामध्ये सावध राहा. काम देखील चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा.
त्यांच्याशी भांडणं, मतभेद करू नका आणि आपला वेळ त्यांच्या मागे अजिबात वाया घालवू नका. आपल्या कामामध्ये गुप्तता बाळगा. आपल्या सगळ्या गोष्टी अजिबात उघड करू नका. जी मंडळी राजकारणामध्ये आहे त्यांनी जास्त सावधानी बाळगा. या काळामध्ये कर्ज घेणं वर्ज्य करावं किंवा कोणाला उधार देणं, उधारीमध्ये पैसे उसने देणं या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. तसेच तुमच्या खर्चावरती देखील नियंत्रण ठेवा. अनावश्यक खर्च टाळा. गरजेच्या वस्तूच विकत घ्या. जुन्या आरोग्याच्या समस्या असतील तर त्या जुन्या आरोग्याच्या समस्यांची काळजी या काळामध्ये घ्या. शनीची दुसरी दृष्टी कर्मस्थानावरती असणार आहे. नोकरी व्यवसायाच्या स्थानावरती ही दृष्टी असणार आहे. त्यामुळं या काळामध्ये कामामध्ये, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काही बदल होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. नोकरीत असलेल्यांना अचानक बदली या काळामध्ये मिळणार आहे. काही गोष्टी मनाप्रमाणे घडतील तर काही गोष्टी मनाविरुद्ध घडणार आहे. शनीची जी दृष्टी आहे ती प्रथम स्थानावरती देखील पडणार आहे. त्यामुळं नकारात्मक विचार, आळस, धरसोड प्रवृत्ती वाढेल. चिडचिड देखील याच काळामध्ये वाढणार आहे. त्यामुळं याकडे बारकाईने लक्ष द्या. या काळामध्ये आपल्या जीवनात वागण्या बोलण्यामध्ये मोठा बदल घडेल. या काळामध्ये मेडिटेशन करणं, पुस्तकांचं वाचन करणं, नवीन कोर्स करायचे असतील तर ते करणं आणि आपलं मन गुंतवणं हे लाभदायक ठरणार आहे. या काळामध्ये कफ, सर्दी, खोकला, ताप यांची काळजी घ्या. या काळामध्ये शनिग्रहाचे वाईट परिणाम मिळू नये यासाठी शनिग्रहाच्या मंत्राचा नित्य नियमाने जप करा. शनी मारुती यांचं नियमित दर्शन घ्या. गरीब गरजू यांना मदत करा. मोठ्यांचा आदर करा. शांत राहा, संयम ठेवा. सकाळी लवकर उठा, व्यायाम करा. तर ही होती संपूर्ण वृश्चिक राशीची शनिग्रह बदल झाल्याची संपूर्ण 138 दिवसांची माहिती. तर निश्चितच ही माहिती आपल्याला आवडली असेल तर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना देखील पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.